नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते मनापासून. तर बघा, आज ना आपल्याला ठेल्यावर मिळतो असा masala chaas बनवायचा आहे. तर त्यासाठीचा मसाला पहिला मी तुम्हाला सांगते. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चमचे जिरे, पाऊण चमचा मिरी घेतली आहे, एक चमचा धना आणि पाऊण चमचा बडीशेप घेतलेली आहे. आता हे ना आपल्याला मिक्स करून एका बरणीमध्ये आपण ठेवून देऊ शकतो कधी आपल्याला छास बनवण्यासाठी. तर आता तिखटासाठी मी एक मिरची, अद्रक घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन ये ना त्याचं वाटण करायचं आहे. हे फक्त आत्ताच आत्ताच्या पुरतंच वापरायचं आहे आपल्याला, म्हणून ते कमी घेतलं आहे. तर ना दही घ्यायचे साधारण एक बाऊलभर, वजनी प्रमाणात अडीचशे ग्रॅम दही आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला सैंदा नमक पाव चमचा टाकायचा आहे. जो मसाला बनवला आहे ध धने जिरेचा तो पाव चमचा टाकायचा आहे. एक चमचा भर पिठी साखर टाकायची आहे गोडीसाठी. पाव चमचा मीठ टाकायचं आहे, अंदाजाने टाका मीठ पण थोडंसं. आणि जो हिरव्या मिरचीचं वाटण केलं आहे ते पाव चमचा टाकलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. साधारण अर्धा लिटरच्या वर मी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. एकदम ना आपण हे मिक्सरलाही करू शकतो, पण बघा रवी किंवा व्हिस्कलच्या साहाय्याने किती छान फेटून आपल्याला फेस येईपर्यंत आपण एकदम मी मिक्स करून घेतले, एकजीव करून घेतले. अगदी ठेल्यावर पण अशाच पद्धतीने करतात. तर बघा असा आंबट गोड तिखट असा ठेल्यावर मिळतो असा masala chaas तयार झाला आहे. त्याच्यावर थोडंसं आपला जो मसाला आहे तो वरून स्प्रिंकल करायचा, कोथिंबीर टाकायची आणि masala chaas ready आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.